नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. अमेरिकेच्या काही शेतीमाल आयातीला परवानगी दिल्यानंतर केंद्र सरकार चांगलंच अडचणीत आलंय. त्यामुळं आता केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी चांगले निर्णय घेतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल केंद्र सरकारनं पंचवीस लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिली आहे. तसंच साखर निर्यातीचा कोटा पाच लाख टनांनी वाढवला आहे. परंतु सरकार हे डॅमेज कंट्रोलसाठी करतंय अशी टीका जाणकार आणि अभ्यासक करतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की अमेरिकेच्या आयातीला परवानगी दिल्यानंतर किंवा परवानगी देणार आहे अशी बातमी बाजारात पसरल्यानंतर ज्या शेतीमालाचे भाव पडले त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी ज्याचा फायदा शेतकऱ्यांना फारसा होणार नाही असे निर्णय सरकार घेत आहे. आता नेमका हा तिढा काय आहे, जाणकार नेमकं सरकारच्या या निर्णयावरती का टीका करतायत, या सगळ्यांचाच आढावा आता आपण एवढ्यातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण सुरुवातीला जाणून घेऊ की केंद्र सरकारनं काल नेमके काय महत्त्वाचे निर्णय घेतले. आता केंद्र सरकारनं काल पंचवीस लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिली आहे. मागचे चार वर्ष सरकारनं गहू निर्यातीवर बंदी घातलेली होती. सरकारनं मे दोन हजार बावीसमध्ये गहू निर्यातीवर बंदी घातली होती. त्यानंतर काही देशांच्या मागणीनंतर कमी अधिक प्रमाणात सरकारच्या प-, परवानगीनंतरच निर्यात करण्यात आली होती. परंतु सरसकट गव्हाची निर्यात बंदच होती. परंतु मागच्या आठवड्यामध्ये जसं हे व्यापार कराराच्या चर्चा सुरू झाल्या तसं सरकारनं मागच्या आठवड्यामध्ये एकतर गव्हावरचं स्टॉक लिमिट लागू केलं होतं, ते काढलं आणि आता काल पंचवीस लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिली आहे. आता मागच्या तीन चार वर्षांमध्ये गहू निर्यात बंदी उठवण्याची अनेकदा मागणी झाली होती, परंतु सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं, गहू निर्यात बंदी उठवली नाही. पण जसं अमेरिकेसोबतच्या झालेल्या व्यापार करारावरून सरकार अडचणीत आलंय, सरकारनं अमेरिकेच्या काही शेतीमालाच्या आयातीला परवानगी दिली, त्यामुळे देशातले भाव पडलेत. मका असेल, सोयाबीन असेल, त्यानंतर कापूस आहे, त्यासोबतच काही कडधान्याचे देखील भाव पडले. कारण अमेरिकेतून नेमका कोणत्या शेतीमालाची किती आयात होईल हे अजूनही आपलं केंद्र सरकार स्पष्टपणे सांगत नाहीये. अमेरिका काहीतरी वेगळं सांगतंय की भारतानं आपल्या बाजारपेठ अमेरिकेच्या शेतीमालासाठी खुली केली आणि इकडे भारत सरकार सांगतंय की आम्ही शेतीमालासाठी आपली बाजारपेठ खुली केली नाही. अमेरिका दर दिवशी काहीतरी वेगळा दावा करतंय की कडधान्यासाठी बाजारपेठ खुली केली आहे, त्यानंतर जे काही त्यांचं मका आहे, सोयाबीन आहे यासाठी बाजारपेठ खुली केली आहे, असं एकंदरीतच अमेरिकेत जे काही सांगतंय तिथल्या शेतकऱ्यांना त्यावरून असं दिसतंय. पण आपलं सरकार इकडे दावा करतंय की अमेरिकेच्या शेतीमालासाठी आपली बाजारपेठ खुली केली नाही. पण जे काही आता कागदपत्र पुढे आले, माहिती पुढे आली, त्यातून असं दिसतंय की अमेरिकेतून डी डी जी एस आयात होणार आहे, सोया तेलाचे शुल्कमुक्त आयात होणार आहे, परंतु नेमकी आयात कोटा पद्धतीने होणार आहे की नेमकं सरसकट होणार आहे याविषयी देखील स्पष्टता नाही आहे. त्यासोबतच काही फळं आहेत, भाजीपाला आहे, त्या सगळं सुकामेवा आहे, त्यासोबतच जे काही प्रक्रियायुक्त पदार्थ आहेत त्यांची देखील आयात भारतामध्ये होणार असं एकंदरीत दिसून येत आहे. आता या सगळ्या मुद्द्यांवरून विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. त्यासोबतच शेतकरी देखील नाराजीचा सूर आवळत आहेत, त्यामुळे केंद्र सरकार अडचणीत येताना दिसतंय. आता एवढं सगळं होत असताना केंद्र सरकार आता यातून कसं आपल्याला बाहेर पडता येईल, कसं डॅमेज कंट्रोल करता येईल याचा सा-, प्रयत्न करत असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून केंद्र सरकारनं पंचवीस लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये काहीसं तथ्य देखील दिसतंय, कारण जर आपण सध्याची गहू बाजाराची परिस्थिती पाहिली तर भारतातून गहू निर्यात करणं सोपं नसणार आहे, कारण देशामध्ये सध्या आंतरराष्ट्रीय पातळीपेक्षा गव्हाचे भाव जास्त आहेत. म्हणजे जर ग देशातलाच गहू महाग आहे तर कुठला देश हा महाग गहू आपल्याकडून विकत घेणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या अर्जेंटिनाचा गहू जवळपास दोनशे डॉलर प्रति टनानं मिळतोय आणि भारताचा गहू हा दोनशे ऐंशी डॉलर प्रति टनानं निर्यात केला जाऊ शकतो. म्हणजे सध्याचा जो भाव आहे त्या भावानं दोनशे ऐंशी डॉलर प्रति टनानं भारताचा गहू निर्यात होणार आहे आणि आधीच अर्जेंटिनाचा गहू आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दोनशे डॉलर प्रति टनानं उपलब्ध आहे. मग कोणता देश ऐंशी डॉलर जास्त मोजून भारताचा गहू खरेदी करणार असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. आता आपला शेजारच्याच बांगलादेशला दोनशे साठ डॉलर प्रति टनानं गहू मिळतोय. म्हणजेच काय, आपल्या शेजारचे देश देखील आपल्याकडून गव्हाची खरेदी मोठ्या प्रमाणात करण्याची शक्यता कमीच आहे. आता गरजेप्रमाणे आपल्या शेजारच्या दे देशांमध्ये गव्हाची आयात केली जाऊ शकते. म्हणजेच आपल्या शेजारच्या देशांना जसे की दहा टन, पंधरा टन, वीस टन जशी गरज असेल तशी आपण निर्यात करू शकतो, कारण रस्त्यांमार्गे देखील निर्यात शक्य होते. परंतु मोठ्या प्रमाणात आपण निर्यात करू शकणार नाही, कारण आपले भाव जास्त आहे असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता अर्जेंटिनाचा गहू उपलब्ध आहे, इतर देशांमधला देखील गव्हाचे भाव हे कमीच आहेत आणि असं असताना देखील केंद्र सरकारनं पंचवीस लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिली आहे. यापैकी सात ते आठ लाख टन गहू देखील निर्यात होणार नाही असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. मग हा निर्णय सरकारनं नेमका काय घेतला, तर अमेरिकेसोबत जो काही व्यापार करार केला, अमेरिकेच्या शेतीमालासाठी कमी अधिक प्रमाणात का होईना आपली बाजारपेठ खुली केली असं सध्या दिसून येतंय आणि त्यामुळं सरकार काहीसं अडचणीत आलं आहे, सरकारवर टीका केली जाते आणि त्याचा डॅमेज कंट्रोलसाठी सरकारनं हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं आहे असा दावा अभ्यासक करतायत. आता साखरेचे तसंच आहे. चालू हंगामामध्ये केंद्र सरकारनं साखर निर्यातीसाठी आधीच पंधरा लाख टनांचा कोटा दिला होता. आता त्यामध्ये आणखीन पाच लाख टनांचा कोटा वाढवून दिला, म्हणजे एकंदरीतच चालू हंगामामध्ये वीस लाख टन साखर निर्यातीचा कोटा झाला आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारतातल्या दरापेक्षा साखर देखील स्वस्त आहे, त्यामुळं भारतातून साखरेची निर्यात सुरुवातीपासूनच कमी होते. म्हणजेच गव्हाप्रमाणे साखर निर्यातीचा कोटा सरकारनं काही आत्ताच दिला नाही, आधीपासूनच दिलेला आहे. जेव्हा नवीन हंगाम सुरू झाला होता तेव्हा सरकारनं पंधरा लाख टन निर्यातीचा कोटा दिलेला होता. त्यापैकी आतापर्यंत केवळ दोन लाख टनांच्या दरम्यान, म्हणजे जानेवारीच्या शेवटपर्यंत दोन लाख टनांच्या दरम्यान देशातून साखरेची निर्यात झाली. कोटा किती होता? पंधरा लाख टन. तर पुढं निर्यातीसाठी आणखी तीन लाख टनांच्या दरम्यान सौदे झालेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण हंगामात वीस लाख टन तर सोडा, दहा लाख टन देखील साखर निर्यात होईल का नाही असा प्रश्न निर्यातदार उपस्थित करतायत. परंतु सध्याच्या वातावरणामध्ये जिथं सरकार अडचणीत दिसतंय त्यातून डॅमेज कंट्रोलसाठी सरकारनं साखर निर्यातीचा कोटा देखील वाढवून दिला की ज्याची मागणी उद्योगांनी देखील केली नव्हती, कारण आधीचाच कोटा पूर्ण होईल की नाही हे सांगता येत नाही. आता सरकारच्या निर्णयावर टीका होण्याचं किंवा शंका उपस्थित करण्याचं आणखीन एक कारण आहे. आता अमेरिकेसोबत किंवा अमेरिकेच्या ज्या शेतीमाल आयातीला परवानगी दिली आहे त्यामुळे आपल्या देशामध्ये ज्या शेतीमालाचे भाव पडलेत, म्हणजेच आपल्या कापसाचे भाव कमी झालेले आहेत, सोयाबीनचे भाव कमी झाले होते, काहीसे आता सुधारत आहेत, मक्याचे भाव कमी झाले आहेत, म्हणजे मका आणि स्व कापूस उत्पादक जास्त अडचणीत आलेले आहेत.
त्यासोबतच तूर आणि इतर कडधान्याचे भाव देखील पडलेले आहेत, कारण मध्यंतरी अमेरिकेनं जाहीर केलं होते की भारतानं आमच्या कडधान्यासाठी आपली बाजारपेठ खुली केली. त्यानंतर भारताकडून सांगण्यात आलं की असं काही नाही, आम्ही ते बाजारपेठ खुली करणार नाही. म्हणजे दोन्ही देशांकडून जी काही माहिती पुढे येते त्यामध्ये आपल्याला विसंगती दिसून येते आणि त्याचा परिणाम आपल्या देशातल्या बाजारावरती दिसून येतोय. आता या निर्णयामुळं किंवा जे काही माहिती व्यापार करायची पुढं आली त्यामुळं ज्या शेतीमालाचे भाव पडले ते राहिले बाजूला आणि सरकार आपल्या डॅमेज कंट्रोलसाठी इतर काहीतरीच करत असल्याचं दिसून येतं आहे. म्हणजे कापूस उत्पादकांना या पुढच्या काळामध्ये काय दिलासा मिळणार आहे? म्हणजे चालू हंगामात देखील ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही कापूस शिल्लक आहे, जे शेतकरी कापूस दरवाढीची वाट पाहत होते, जशी शक्यता देखील दिसत होती की कापूस आपल्याला साडेआठ हजारांपर्यंत वाढताना देखील दिसले होते, परंतु अचानक जशी माहिती पुढे आली तसं स कापसाचे भाव कमी झाले. सरकारनं अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची आयात ही शुल्कमुक्त केली, त्यामुळे देखील कापसाचे भाव पडलेले आहेत. आता ही धोरणं सरकारला या परिस्थितीमध्ये राबवण्याची गरज नव्हती, परंतु सरकारच्या धोरणामुळं कापसाचे भाव पडलेले आहेत. सी सी आय देखील कापूस विकतंय. मग कापूस उत्पादकांना या परिस्थितीमध्ये काय दिलासा देता येईल याचा विचार सरकारनं केला नाही. कापूस उत्पादक वाऱ्यावर सोडले. मका उत्पादकांचं देखील तसंच आहे. यंदा मक्याचे बाजारभाव सुरुवातीपासूनच दबावत आहेत. मक्याचा हमीभाव दोन हजार चारशे रुपये, कसाबसा मक्याचा बाजारभाव हा दोन हजार एकवीसांपर्यंत पोहोचला होता. परंतु जसं अमेरिकेच्या डी डी जी एसला आयातीला परवानगी मिळणार ही बातमी बाजारात पसरली, तसे मक्याचे बाजारभाव आपल्याला चारशे ते पाचशे रुपयांनी पडलेले दिसून आले. आता मागच्या काही दिवसांमध्ये शंभर दोनशे रुपयांची आपल्याला सुधारणा देखील दिसून आली, परंतु जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जे बाजारभाव होते त्या बाजारभावापेक्षा अजूनही बाजारभाव हे कमीत कमी दोनशे ते तीनशे रुपयांनी कमी झालेले आहेत. मका उत्पादकांना देखील सरकारच्या मदतीची गरज आहे. मग या मका उत्पादकांना देखील वाऱ्यावर सोडून नेमकं गहू निर्यातीसाठी परवानगी देऊन नेमकं काय साध्य होणार या प्रश्नाचं उत्तर सरकार देऊ शकतं. बरं, तसं पाहिलं तर गहू निर्यातीला परवानगी द्यावी किंवा गहू निर्यात बंदी उठवावी अशी मागणी आत्ता सध्या तरी कुणी केलेली नव्हती, कारण देशातले भाव जास्त आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव कमी आहेत, म्हणजे निर्यात बंदी उठून देखील काही फायदा होणार नाही असे मांडणी उद्योगांनी आधीपासूनच केलेली होती. आता पुढच्या टप्प्यात जेव्हा बाजारामधले गव्हाची आवक मोठ्या प्रमाणात वाढेल, गव्हाचे भाव दबावात येतील, तेव्हा निर्यात कदाचित शक्य होऊ शकते. म्हणूनच सरकारनं मागच्या दोन दिवसांमध्ये जे काही निर्णय घेतले ते निर्णय केवळ डॅमेज कंट्रोलसाठी घेण्यात आले. सरकार किती सांगत असलं की आम्ही शेतकरी हितासाठी गव्हाचे भाव वाढावेत आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी हा निर्णय घेतला असं जरी सरकार सांगत असलं तरी देखील यामागचा उद्देश वेगळाच दिसतोय. आता जरी समजा गव्हाचे भाव वाढले आत्ताच्या परिस्थितीमध्ये, परंतु जेव्हा बाजारामध्ये गव्हाची आवक मोठ्या प्रमाणात वाढेल तेव्हा गव्हाचे भाव हे कमी होतीलच, हमी भावाच्या आसपास किंवा त्यापेक्षा कमी देखील होतील. अशा परिस्थितीमध्ये या निर्यातीचा पं केवळ पंचवीस लाख टन निर्यातीचा आपल्या गहू बाजाराला की जेव्हा आपल्या शेतकऱ्यांचा गहू बाजारात येईल तेव्हा खरंच आधार मिळणार आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. कारण जेव्हा मोठ्या प्रमाणात बाजारात आवक येईल तेव्हा निश्चितच भावावरती दबाव वाढेल.
त्यामुळं गहू निर्यातीचा जरी निर्णय घेण्यात आला तर गहू निर्यात सरसकट खुली केलेली नाही आहे. केवळ पंचवीस लाख टन गहू निर्यातीचा कोटा देण्यात आला की जो सध्या निर्यात होणं अशक्य दिसतंय. खूप कमी प्रमाणामध्ये यापैकी गहू निर्यात होईल. त्यामुळंच ग सरकारनं जो काही निर्णय घेतला किंवा सरकारचे जे काही मानसिकता आहे त्यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आता एकंदरीत जे बाजारामध्ये घडामोडी घडत आहेत, सरकारच्या निर्णयामुळं बाजारामध्ये जे काही उलथापालथी होत आहेत आणि सरकार यातून सावरण्यासाठी जे काही गहू निर्यात निर्यातीचा विषय असेल किंवा साखर निर्यातीचा कोटा वाढवून देणं असेल, याविषयी तुम्हाला काय वाटतं? खरंच यातून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे का? आणि सरकारनं जे काही निर्णय घेतला आणि सरकारचं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतले, याविषयी तुम्ही सहमत आहेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.